गाईस, आता वाजलेत सकाळचे 8. बघू शकता तुम्ही आमचं घर, आजूबाजूचा परिसर, पक्ष्यांचा आवाज ऐकू शकता. लाईट न कारणाने 2 दिवस पाणी नव्हतं, पण आम्ही आले आणि पाणी आलं. सो आता आम्ही पाणी भरतोय. आम्हाला अम्माच्या गोट्यात गेलेलास काय?
हा.
अम्माच्या गोट्यात गेलेलास?
माझ्या.
तिथे गेलेलास का आपल्या ह्याच्यामध्ये?
हा, गेलेलो ना, आता भरूनच आणायचे.
मग
दे लवकर. लवकर पाय. बस झालं, बस झालं.
चूल दाखव आपली वरती. मग याच्यात पाणी तापतंय, गरम पाणी.
हा, पाणी तापते याच्यामध्ये गरम. बस.
जेवणाची खोली आहे, म्हणजे चुलीची खोली. किचन आमचं दुसरीकडे आहे. मम्मी झाडू काढते. हे आम्ही ह्याच्यासाठी बनवलं आहे, चुलीवरती जेवण बनवण्यासाठी. हे आमचं दुसरं किचन आहे. 2 किचन. सो 2 किचन असल्यामुळे इथे आम्ही गॅसवरती बनवतो आणि जर चुलीवरचं जेवण जेवायचं असेल तर ह्या रूममध्ये आम्ही बनवतो चुलीवरती. 24 तास पाणी असतं, त्यामुळे पाण्याचा मला काय प्रॉब्लेम झालं. रात्री खूप लवकर पोचलो, लवकर इन the sense 2:30 वाजले. तुम्हाला रात्रीच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि खूप दमायला झालं because almost 10 तास झाले ना रुद्र, 9-10 तास तरी आम्हाला ट्रॅव्हलिंगला लागले.
हा, 8 तास.
8 तास कसं होईल सांग मला?
8 तास. 4 वाजता निघालो, 12 वाजता किती वाजता आलो? 2 ना.
3 ऑलमोस्ट 2:30 वाजता आलं.
म्हणजे बघ, 4 5 4 5 6 7 8 9 10 11 12 13 1 2.
13 असतो.
किती तास?
किती तास झाले? 10 तास.
हा.
मग 10 तास कमी झाले काय रुद्र? 11 12 11 12. नशीब मराठीमध्ये 11 12 बोलायला येते.
खूप खूप म्हणजे खूप कंटाळा आला, because normal रस्ते होते आपण येईपर्यंत.
इथे समोर आहे ना,
नंतर मानगावपर्यंत, मानगावला तर एवढी ट्रॅफिक होती, ऑलमोस्ट एक तास आपण ट्रॅफिकमध्ये होतो ना.
इथे ना मम्मा समोर आहे ना मोठी चर्चवाली आहे. नाही,
मग
एक तास नाही रे, थोडे मिनिटं, थोडे दीड एक तास, दीड एक तास.
एक तासच होतो ऑलमोस्ट, एक दीड तास होता, एक दीड तास. हां, एक दीड तास आम्ही ट्रॅफिकमध्ये, नाही तर तो टाईम वाचला असता. रुद्राला 4 टाईम भूक लागलेली की मला भूक लागली आहे, भूक लागली आहे. त्या भूक लागल्यामुळे रुद्रा आम्हाला वेळ गेला. हां, भूक लागलेली असते त्याला. सो मग त्याच्यामुळे मला खूप लेट झालं, रात्री खूप उशिरा पोचलं. आणि गावात ॲक्च्युली रस्ते नाही प्रॉपर आहेत, खडखड खडखड खडखड, म्हणजे येताना काही फील नाही झालं, पण फक्त गावात एंट्री केली आणि 5-6 किलोमीटर अंतरावरती एवढे आमची शेक झाला बॉडीचा, मिल्कशेक ना बाबू. कशी वाजत होती गाडी, तो त्यामुळे खूप म्हणजे खूप हालत खराब झाली. बघू शकता तुम्ही आजूबाजूचा निसर्ग. आमच्या आजूबाजूला मोस्टली घरं नाही आहेत कोणाची, आमचं घर आहे आणि तिथे दूर एकदम लांब ते एका माळांचं घर आहे, कुंभार आहेत त्यांचं घर आहे. झूमनी बघू शकता. तुम्हाला पूर्ण आजूबाजूचा परिसर दाखवू. हे पूर्ण बॉर्डर आहे आमची.
मम्मी घरात मरती.
मम्मी कपडे सुकवते. आमची गाडी तिथे लागली आहे लांब एकदम, कारण तिथे बाण घातलंय. ती का बाण घातलाय ना मम्मी तिथे, म्हणून येत नाही का ती?
नाही, बांधकाम ते जरा उंच आहे ना ती जागा.
हां,
तिथं नाही करायला.
त्यामुळे ती येऊ शकली नाही, म्हणून तिला तिथे एकदम तिथे पार्किंगला ठेवली आहे.
त्यात आधी.
तोडावं लागेल ते, तोडल्यावरतीच हे होईल ना. तिथे बघा आमच्या देवीचं मंदिर आहे, हे महालक्ष्मीचं. त्या मंदिरात आपण जाणार आहे. हे मंदिर खूप जुनं आहे ना, इथून मेन महालक्ष्मीचं मंदिर सारखंच आहे. तिथून लोक येतात कोल्हापूरवरून वगैरे लांब लांबून. उत्सव कधी असतं देवीचा?
दिवाळी, मोठ्या दिवाळी.
देवदिवाळीला असतं इथे उत्सव, भरपूर गर्दी असते, जत्रा असते इथे. तर आपण दर्शन करूच देवीचं, थोडं बघू आता कधी पॉसिबल होते, पण भेटू थोड्याच वेळ. होम टूर करू तुम्हाला आमच्या छोट्याशा घराची. भेटू थोड्याच वेळात. आंघोळ वगैरे झाली आहे, आता मी नाश्ता करतो आहे. बघू आता नाश्त्याला काकी काय बनवते.
क्रिकेटला काय सांगितलं?
बोललो मी
हा.
काय बनवते?
भाकरी अजून काय दिसत
कसली भाकरी बनवते?
सफेद.
तांदळाची.
सफेद भाकरी. बघ कशी बनवते, गोल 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 गोल.
गोल
मी पण बनवते, थांब.
घे बनव.
सद्गुरू साईनाथ महाराज.
मम्मी बघ काय बनवते. मम्मी काय बनवते? जवला.
लाल
हा गणपत बसला इथे.
लाल रेड क्रिकेट खेळायला.
जेव्याने खेळवे.
ती गाडी कशी येईल तुला माहिती आहे? ते पावडे नाही ना तरी करायला
राहू दे खाली.
काकी कशी बनवते भाकरी.
उन्हात आहे ती. मग तिथे आपली सावलीला ही आली.
अरे ते उंच आहे, ते लय काम करावं लागेल तिथे.
पावड्यान खाली वडायला हवी मग, दुसरं काही नाही.
ते सर्व तोडावं लागेल. काय जेवलं?
जेवलो नाही बाई.
काकी एक हाताने की दोन?
एक हातात.
तुला कसं जमेल तसं, दोन हाताने कर, एका हाताने कर.
बघा कशी भाकरी थापायला शिकले पहिल्याच दिवशी गावी आल्यावरती.
तुझ्या जातला तिथं जातात.
चिकट काढला.
बघा कशी गोल आकारात भाकरी बाई बनवते.
थांब ना, थांब जरा.
काकी शिकवते तिला.
कोर्स घेते. पास मला लागला.
फाटली जराशी.
दे तिखटा मसाला दे.
बरोबर आली ना?
आणि ही बघा कशी गोल एकदम भाजी जरा हात काढ. मस्त अशी भाकरी बनवली. आता ती मी खाणार आहे.
एक चमचा टाकू.
टाकून बघायला पाहिजे ती. ते काय ह्याच्यावर
तव्यावरती टाकणार आहे ती, बघूया आता कसा हात भाजणार आहे तिचा. हा भाकरी बरोबर जवळाची तयारी चालू आहे बघा. मस्त की आमची मम्मी बनवते, काकी भाकऱ्या बनवते आणि मम्मी जवळा बनवते.
काहीच नाही. ये नाही तिथे.
बघूया कोकणातला पहिलाच नाश्ता आजच्या दिवसातला.
त्याच्यात कितली आहे ना?
आता पुढचे 7 दिवस रोज भाकरी दाबून खायची.
आता थोडंसं तेल टाकते त्याच्यामध्ये.
बस बस, थोडं टाका, चिकट होतं मग. थोडं पाणी टाकायचं.
पाणी नको, पाणी नाही टाकायचं.
मग नुसतं तेलच?
हा मग.
मग तुम्हाला पाहिजे तसं करा मग.
बघा हा असा
पाणी टाकलं तर मग हे होणार, मग तव्यावरतीच टाकायचं ना त्यापेक्षा.
जा भाकरी काय बोलले.
मग टाका आणि हवं ते.
हा येत आहे.
भाजलेलं आहे ना.
शेवटचा हात फिरवताना फिनिशिंग देते काकी.
फिनिशिंग देते, फिनिशिंग.
हां, तर ही बघा कशी टाकणार भाकरी, उलटी बसली आणि टाकते.
सावकाश टाका.
हां, आणि फायनली टाकलेली आहे.
आणि
पाणी लाव.
हा खुश.
तुटलेली आहे भाकरी फायनली.
हां, हात वाचशी असते असते एका तर सरकवशील.
आई डोळे झोपायला लागले.
बघा कशी डोळे तिचे झोंबायला लागले.
उलटी बसली आहे.
हा बघा, हा ब्लॉगर दुसरा. बोला तुम्ही जरा. आत्ता जरा तिकडे ह्याच्यातून आलाय जाऊन, वाड्यामधून जाऊन आलाय गुरांना बघून. चला आता जरा नाश्ता वगैरे करतो आणि मग पुन्हा तुम्हाला दाखवतो आमच्या गावचा नजारा.
मी खाते आहे गुड्डे बिस्किट, सगळ्यांना देते मम्मी.
आता इकडेच बसा या.
स्टार्ट झालंय, गावचे बाबा खातायत. कसं आहे?
वा, एक नंबर. 5 स्टार हॉटेलपेक्षा पण भारी.
एक मिनिट,
मग कसे लागते गावची भाकरी आणि जवळा?
खाऊन बघतोय.
मैं 100 रुपए की शर्त लगाता हूँ कि अगर आपको इस काम को करने के लाखों रुपए भी दिए जाए, फिर भी आप इस काम को नहीं करोगे, क्योंकि इसमें आपको स्टेशन में ट्रेन के आते ही दो रिंग्स की बदली करनी होती है, वो
चांगला.
आवडलं का?
भी चलते हुए ट्रेन के साथ। वीडियो में ये काम जितना आसान लग रहा है उतना है नहीं, क्योंकि ये टूरिस्ट।
चला आपण नंतर भेटूया आता.